मी अरुण घोडके, Shivchintan. शिवछत्रपतींच्या निधनानंतर म्हणजे इसवी सन 1680 ते औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत इसवी सन 1707 हा जो कालखंड तो मराठ्यांच्या दृष्टीने अतिशय वैशिष्ट्यपूर्ण समजला पाहिजे. या कालखंडामध्ये मराठ्यांनी आपला सर्व आत्मसन्मान पणाला लावला आणि मोंगल आक्रमणाची लाट परतावून लावण्यात कमालीचे यश मिळवले. परंतु हे मराठ्यांचे स्वातंत्र्य युद्ध संपुष्टात आल्यानंतर दुर्दैवाने मराठ्यांच्यामध्ये दुही निर्माण झाली. छत्रपतींच्या घराण्यात अशा रीतीने दुही निर्माण झाली, त्याचे मराठा राजकारणावरती अतिशय वाईट परिणाम घडून आले. संभाजी महाराज दुसरे कोल्हापूरला त्यांनी आपली राजधानी स्थापन केली, कारण पन्हाळ्याला ताराबाईवरती निगराणी ठेवणे त्यांना तेथून सोपे जात होते. संभाजीराजांनी या पलीकडे शाहू महाराजांनी कधीही सहकार्य केले नाही, परंतु हळूहळू त्यांच्यामध्ये निर्माण झालेले वैर ते भावनेची धार कमी होत गेली. अनेक वेळा निजाम उल मुल्क याच्याशी संगनमत करून त्याने शाहूविरुद्ध उपद्रव निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कालांतराने शाहू महाराजांनी संभाजी महाराजांचा पराभव केला, परंतु तह करताना मात्र त्यांनी अतिशय उदार धोरण स्वीकारले. इसवी सन 1731मध्ये जो वारणेचा तह झाला, या तहामुळे हे यादी युद्ध अखेरीस संपुष्टात आले आणि पुढे सातारची गादी आणि कोल्हापूरची गादी यामध्ये मैत्री प्रस्थापित झाली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.